मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील तडवळे येथे कातरखटाव दहिवडी रोडवर राहत असलेले नवनाथ मुरलीधर ढोले वय 75 तसेच पत्नी अंजुबाई नवनाथ ढोले वय 70 यांच्या राहत्या घरी भर दिवसा 2 वाजता अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दाराचे कुलूप तोडून रोख रक्कम 40,000 आणि 3 तोळे सोन्याचे दागिने, हलक्या भारी 20 साड्या असा एकूण 2.5 लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास केलाय. 5 दिवसात कातरखटाव या भागात अगदी दिवसाढवळ्या घरफोडीची ही दुसरी घटना घडल्याने परिसरात चांगली चर्चा आणि भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कातरखटाव दहिवडी रोडवर तडवळे गावच्या हद्दीत ढोले वस्ती येथे राहत असलेले नवनाथ मुरलीधर ढोले आणि पत्नी अंजुबाई नवनाथ ढोले हे दोघे जण सध्या घरी राहत आहेत. दुपारी 12 वाजता घराला कुलूप लावून दोघंही आपल्या घराच्या पाठीमागे असणाऱ्या शेतात गेले होते. संध्याकाळी 5:30 वाजता घरी आल्यानंतर दरवाजाचे कुलूप आणि कोयंडा तोडलेले निदर्शनास आले. घरात जाऊन शहानिशा केली असता कपाटातील लॉकर्स तोडलेले आणि कपडे सामान अस्ताव्यस्त झालेले त्यांच्या निदर्शनास आले. आपल्या घरात चोरीचा प्रकार झाल्याचे नवनाथ ढोले यांच्या निदर्शनास आल्याने नवनाथ ढोले यांनी शेजाऱ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या मदतीने वडूज पोलीस स्टेशनला फोनवरून घटनेची खबर दिली. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी 10 ते 15 मिनिटांमध्ये घटनास्थळी तडवळे येथे भेट दिली आणि कातरखटाव येथे दिवसा चोरीचा प्रकार झाला तसाच प्रकार इथे तडवळे ढोले वस्तीवर झाल्याने त्यांच्या निदर्शनास आले. दरम्यान लोकांनी जागृत राहावं, कोणी संशयास्पद व्यक्ती किंवा त्यांच्या वेगळ्या हालचाली दिसून आल्यास त्वरित पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, ग्राम सुरक्षा दलाशी संपर्क साधावा. वाड्या वस्त्यावरील लोकांनी जागृत राहून आपल्या घराकडे कोणी अनोळखी व्यक्ती गिरट्या घालत आहे का याची काळजी घ्यावी, असे वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी आवाहन केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.